हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जसा जसा मला जमल तस तसा व्हिडिओ आजचा गुरुवारचा शूट केला आहे, कारण हा व्हिडिओ हा जो गुरुवार आहे तो माझा शेवटचा गुरुवार आहे. म्हणजेच एकवीस गुरुवारचा संकल्प होता माझा, तो आज पूर्ण झाला आहे माझा. मला एक जोडी जेवू घालायची होती, पण हे घराचं काम चालू आहे कंप्लीट आठ दिवस झालं. तसं तर विचार जर केला असता तर पाच सहा दिवसाचंच काम होतं, पण त्यांनी दुसरे कामं घेतल्यामुळे त्यांना फटाफट येता येत नाही आमच्याकडं, त्यामुळे खूप उशीर लागतो आहे कामाला. म्हणून मला पण जास्त करून घरात पण काही म्हणावं असं एका रूममध्ये सुधरत नाही आहे जास्त काम, कारण घरात कुठं काय ठेवलं आहे काय नाही काहीच सापडायला मार्ग नाही आहे. अगर म्हणजे असं मनसोक्त असं पूजा मांडायला येत नाही, स्वयंपाक करता येत नाही, अडचण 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 झाली सगळी. आणि त्यातल्या त्यात नेमकं आजच्या दिवशीच कामाला येणार होते ते, त्यामुळे मग मी एक जोडी जेवू घालायची ती कॅन्सल केली आणि पाच लेकरच जेवू घातले. म्हणलं चला लेकरांचं तरी भागवून घेऊ. आणि तसं तर मी विचार केला होता, म्हणलं फक्त शिराच करून पाच लेकरांना द्यायचं असं विचार केला होता. पण नंतर आमचे मिस्टर बोलले की नाही, आता नवीन स्टाईल वगैरे बसवलं आहे तर पाच लेकरं आपल्या घरातच जेवू घातलेलेच चांगलं, घरात त्यांना हातात देण्यापेक्षा. त्यामुळे नंतर अजून प्लॅन चेंज केला आणि नंतर मग राईस आणि त्यांच्यासाठी शिरा बनवू असा विचार झाला आमचा. आणि माझे गुरुवारची घरातली आरती वगैरे झाली आणि कळस जो आहे तो जसा किचनमधून आणला तसा तसाच ठेवला होता, त्यातलं पाणी वगैरे काहीच बदललं नव्हतं, तांब्या पण तसाच गा होता, घासला पण नव्हता. मग आज मी घासायला काढला तर आज कोंब फुटलं त्याला, कारण इतक्या दिवस मला माहितीच नव्हतं की नारळाला कोंब फुटलं आहे म्हणून. मला वाटतं होतं यावेळेस नारळ माझा कसा काय उगवत नाही आहे, कसा काय उगवत नाही आहे, मी विचार करत होते. पण ह्यावेळेस नारळ उगवायला थोडा उशीरच लागला, माहीत नाही कशामुळं जरा उशीर लागला, नाही तर दोन महिन्याच्या आतनं बाहेर माझा नारळ उगवत असतो प्रत्येक वेळेस. पण असो, आत्ता काल बघितला तेव्हा मला खूप आनंद झाला, कारण जेवढे नारळ उगवतील ना तर तेवढं माझ्यासाठी आनंदाची गोष्ट असते. कारण असं म्हणतात की आपल्या घरात हिरवं झाड उगवलेलं चांगलं असतं, म्हणजे कळसाचं वगैरे जे आहे तर ते झाड यावं असं म्हणतात. जसं जसं ते झाड फुलल तसं तसा आपला म्हणजे घर जे आहे तर तशी झाडासारखं हिरवंगार फुलतं असं म्हणतात. त्यामुळे माझी खूप इच्छा असते की मी जेव्हा कळस मांडते तर तेव्हा तो पटमना त्याला कोंब यावं, ते झाड यावं असं मला वाटतं. मला मनापासून पहिल्यापासूनच आवडतं नारळ उगवल्याला. तर माझा आतापर्यंत एक तर नारळ फेल गेला नाही, आतापर्यंत प्रत्येक वेळेस नारळ माझे उगवलेलेच आहेत. तर हां, मला हे किचन का दाखवायचं होतं, तर मी जर वेळेस ह्या रूमचे मी हळदीचं लेपन वगैरे करत असते, म्हणजे किचनच्या रूमचं, पण आज ज्या रूममध्ये काकू झोपत असतात तर त्या रूमचं चालू होतं, कारण इकडल्या रूमचं माझं काम चालू होतं. आमचा पसारा अजून मधल्याच रूममध्ये आहे, त्यामुळे मी त्याच रूमचं हळदीचं लेपन केलं होतं. म्हणून इथं काम घराचं दाखवायला चालू होतं की इथलं एवढं काम राहिलं आहे.
सगळं अर्धं अर्धं काम राहिलं होतं, त्यामुळे मग गुरुवारची पूजा पण मी तिकडंच जेवारीच्या कुटीवर मांडली होती आणि देव पण दुसऱ्या कुटीवर होते आणि एका कुटीवर गुरुवारची पूजा मांडली होती, म्हणून त्याच रूमला मी हळदीचं लेपन वगैरे केलं. इथं ह्या दोन रूमला काही केलं नव्हतं कारण त्या दोन रूमचं काम चालू होतं. आणि इथं ह्यांचं म्हणणं चालू होतं की आमच्या टेबलापेक्षा किचन वटा खुज्जा झाला आहे असं त्यांचं म्हणणं होतं, त्यामुळे त्यांचं मोजायला चालू होतं इथं. पण आमचा जो टेबल होता तर ते टेबलापेक्षा किचन वटा थोडासा तीन इंचानं मोठा झाला होता, कारण माझी हाईट कमी असल्यामुळे त्यांना वाटतं की आता स्वयंपाकीला बनवायला येईल का नाही, कशी करेल काय करेल असा विचार त्यांच्या मनात होता. पण मी बोलले की काही नाही, जमतंय सगळं जमतंय असं माझं चालू होतं. पण बघू आता जेव्हा किचन वाटा होईल, जेव्हा मी स्वयंपाक करायला लागेल तेव्हा कळेल की नेमकं काय होतं आहे तर. कारण आतापर्यंत कधी किचन वाट्यावर स्वयंपाक करायचा संबंधच नाही आला, कारण टेबलावरच बरेच दिवस झाले मी गॅस ठेवला होता आणि टेबलावर असं काही वाटत नव्हतं, कारण टेबल काही जास्त उंच नव्हता, छोटाच होता. पण आता किचन वाटा तर झाला आहे थोडासा उंच, पण बघू आता कसं होतं आहे तर. तर इथे पोरं जीव घालायचे होते मला पाच. आधी मी फक्त शिरा देऊन म्हणजे पाठवायचा असा विचार केला होता, कारण एकीकडं काम चालू आहे घराचं आणि एकाच रूममध्ये कसं करायचं, काय करायचं, कसं जेव घालायचं. एक जोडी जेव घालायची ती पण मी कॅन्सल केली, कारण होणार नाही स्वयंपाक वगैरे करणं, खूप असं राडा राडा झाला आहे जास्त घरामध्ये, त्यामुळे होणार नाही म्हणून मी ते पण कॅन्सल केलं. पोरांना पण कॅन्सल केलं होतं, फक्त शिरा देऊन पाठवू असा विचार केला होता. पण ह्यांनी बोलले की नाही, पाच पोरं तरी आपल्या घरात जेव घाल असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे मग त्यांनी म्हणले की राईस आणि शिरा बनवा आणि पाच पोरं जेव घाला आपल्या घरामध्ये, घरामध्ये जेव घातलेलं चांगलं असतं. त्यामुळे पण मला पाच पोरं काही भेटले नाही, चारच पोरं भेटले, ते पण दोन मोठे आणि दोन छोटे भेटले आणि एक मुलगी <laughs> जेव घालावी लागली. पण असं मुलगा आणि मुलगी दोन्ही तेवढंच आहे आपल्यासाठी, त्यामुळे पाच लेकरं जेव घातले. आणि इथं आता त्यांच्यासाठीच तयारी चालू आहे माझी. मी अगोदर तीनच्या अगोदरच वाचन वगैरे करून घेतलं, म्हणजे माझी जी सेवा होती तर ती सकाळी बाराच्या नंतर सगळी सेवा करून घेतली आणि साडेतीनपासून मी राईस वगैरे करायला घातला आणि सगळं मी फोडणी वगैरे टाकली राईससाठी आणि नेमका खडा मसाला विसरला, कारण घरामध्ये एवढी चुटचुट चुटचुट झाली तर कुठं काय ठेवलं आहे काय नाही, पटापट पटापट सापडत नाही आणि मेन म्हणलं तर लक्षात राहत नव्हतं, विसरून राहिलं किती पण लक्षात ठेवलं तरी पण. त्यामुळे नंतर मला तो खडा मसाला टाकावा लागला. आणि इथं तांदूळ आणि डाळ मुगाचे दोन्ही एकत्र करून नंतर मी फोडणीमध्ये टाकलं. आणि पाणी वतायचा अंदाज मेन म्हणलं तर भाताला लवकर कळत नाही, पण मी माझी एक टॅक्ट आहे भाताला पाणी वापरण्याची. आपलं जे बोट असतं म्हणजे तांदळात बोट बुडवायचं आणि ते बोट जे आहे ना दीड इंच त्या पाण्यात बुडावं तांदळाला खेटून, म्हणजे तांदळाला चिटकून आपलं बोट दीड इंच भिजावं अशा हिशोबानं मी पाणी टाकते. बरोबर आपला भात शिजतो, कमी जास्त काहीच करायची गरज लागत नाही. तर आता इथं बोट बुडवलं होतं मी, पण तुमचं लक्ष गेलं का नाही मला माहीत नाही, कारण मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी कसं मोजते बोटानं. तर माझा तो म्हणजे भाताला पाणी टाकण्याची ती माझी पद्धत आहे तशी. तर इथं आता माझा तुपातला शिरा बनवायला चालू आहे. अक्कलकोटमधल्यासारखा तुला असं म्हणजे शिरा बनवायचा कसा शिरा बनवायची माझी म्हणजे खूप इच्छा होती, तर त्याला तूप खूप वापरावं लागत होतं. पण ह्यावेळेस नेमकं माझं तूप तुपाचा झाडा झाला म्हणता येईल, कारण ह्यांनी असले ना ह्यांना तूप खूप आवडतं, कारण रोजच्या भाजीतसुद्धा ह्यांना तूप टाकून खायला आवडतं. त्यामुळे मग तूप संपलं होतं, पण आजच्या दिवसापुरतं मी तूप जे आहे तर ते मी सकाळीच कडवून घेतलं होतं, त्यामुळे पाहिजे तेवढं तुपाचा वापर मला करायला नाही जमलं. तरी पण दोन एक छटाक अंदाजाचं तूप वापरलं होतं मी. मला अजून तूप टाकायचं होतं, पण दिव्याला वगैरे पण लागणार होतं आणि दुसरं जे एक जण आहे तर ते हलवायला कंप्लीट दहा दिवस तरी लागत होतं. दहा दिवसाला, सात दिवसाला, आठ दिवसाला, दहा दिवसाला मी दरवेळेस तूप हलवते. त्यामुळे मग म्हणलं जाऊ द्या आता, जेवढा तूप आहे तेवढ्यातच ॲडजस्ट करू. त्यामुळे मग इथं आहे तेवढ्यातच मी शिरा वगैरे बनवून घेतला. पण प्रसादाचा आपण कसं बी जरी केलं ना, प्रसादाचे आपली राईस असो, शिरा असो, समजा दुसरा काय आपण पदार्थ बनवलेला असो, म्हणजे आपण देवासाठी जर केलं असेल ना, तर साधं सिंपल जरी केलं ना तर ते छानच लागतं, खरंच छान लागतं ना. असं आपण किती बी ठरवून करू द्या, किती पण सामान वापरू द्या, पण पाहिजे तसं होत नाही. पण काय माहीत नाही, मंदिरातलं सुद्धा बघा आपण जेवायला गेल्याच्या नंतर काहीच नसते तरी पण किती छान लागतो स्वयंपाक मंदिरातला सुद्धा जेवायला. तर असो, इथं ना मी लेकरं आल्याच्या नंतरच मग स्वामींची डबल एकदा आरती केली होती. सगळ्या पोरांना घेऊन आरती वगैरे केली आणि नंतर त्यांना जेवायला वाढलं. कारण पोरं जेवायला बोलवलेत म्हणल्यावर नुसतंच त्यांना बोलवायचं आणि जेवायला वाढायचं असं नाही, त्यांना समक्ष घेऊन त्यांच्यासोबत आपण आरती केली ना तर जरा आपल्याला पण भारी वाटतं, त्या लेकरांना पण भारी वाटतं. त्यामुळे मग सगळ्या लेकरांना घेऊन मी आरती वगैरे केली, देवाला आरती केली, नंतर नैवेद्य वगैरे दाखवला आणि नंतर पोरांना जेवायला वाढलं. आणि ना आमचा जो टेप आहे ना तो खूप दिवस झाला बंद होता, म्हणजे आम्ही चालूच केला नव्हता. तर नेमका आज त्यांनी चा चालू केला, त्यामुळे खूपच अजून जास्तच प्रसन्न वाटायला होतं, छान वाटत होतं. आणि आता इथं पोरांना जेवायला वगैरे वाढायला चालू आहे, कारण चार वाजता लेकरं शाळेतून येतात, मग ते आल्याच्यानंतर घरी आल्याच्यानंतर जर घरी जेवले तर इथं काय जेवणार आहे ते. त्यामुळे मी आधीच सांगितलं होतं की शाळेतून आल्याच्यानंतर पोरांना लगेच इकडे पाठवून द्या. त्या हिशोबाने मी लवकरच स्वयंपाक घातला होता, तरीसुद्धा पाच वाजल्या, पण पाच वाजेपर्यंत पोरं बसले निवांत. म्हणलं बरं झालं, पोरं जर घरी जेवले असते इथं काही जेवले नसते. तर त्यांचे जेवणं वगैरे झाले, पोरं गेले आणि नंतर इथं कामाला बाहेर आले होते. तर त्यांनी घरात इथं दोन तीन म्हणजे सिमेंट लावायचं राहिलं होतं बाजूने, तर सिमेंट वगैरे लावून घेतलं आणि तेच आता आमचं काम चालू आहे. मी आणि शिवानी संध्याकाळी गुरुवार सोडणार होतो आणि समोने लवकरच गुरुवार सोडला होता. तर चला, असा होता माझा गुरुवारचा दिवस आजचा.